विक्रम राठोडच्या धमकीनंतर N C दाखल, काय घडलं? चितळे रोडवर नो पार्किंगमधील दुचाकी उचलण्याचं काम सुरू असतानाच अचानक परिस्थिती तणावपूर्ण. विजय एंटरप्राइजेस नाशिकच्या कर्मचाऱ्यावर एक व्यक्ती धावत येतो आणि क्षणात वाद पेटतो. हा प्रकार एवढा गंभीर की थेट N C दाखल करण्याची वेळ आली आहे. आज चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी साधारण दोन वाजून पंधराच्या सुमारास नो पार्किंगमध्ये उभी असलेली दुचाकी उचलत असताना विरोधक विक्रम अनिल राठोड याने घटनास्थळी येऊन तुम्हाला उचलण्याचा अधिकार कोणी दिला अशी आरडाओरड केली. तिथेच शिवीगाळ, धमकी, इथे परत दिसू नकोस असं म्हणत त्याने कर्मचारी महिलेला घाबरवण्याचा प्रयत्न केल्याची नोंद आहे. साक्षीदारांसमोर घडलेल्या या प्रकारानंतर कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी ताबडतोब तोफखाना पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि विरोधक विक्रम अनिल राठोड यांच्यावर I P C तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न अंतर्गत अदाखलपात्र रिपोर्ट दाखल केला आहे. अहिल्यानगरात मनपा टेंडरवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उभा राहतोय. पुढे पोलिसांची कारवाई कोणत्या टप्प्यावर जाते, पुढील अपडेटमध्ये काय उघड होईल हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
रोजच्या प्रमाणे का कर्मचारी आमची कारवाई करण्यासाठी गेले दुपारी दोन अडीचच्या दरम्यान चितळे रोडला. तिथे अशा वेळ समोर त्यांनी क- गाड्या काही गाड्यांवर कारवाई केली, गाड्या उचलल्या. पण त्यानंतर उचलल्यानंतर अर्ध्या तासाने तेथे अं, विक्रम राठोड अं, नामक व्यक्ती आणि अं, उत्कर्ष गीते हे असे दोन अं, व्यक्ती तेथे आले. म्हणजे आधी उत्कर्ष गीते आले, त्यांनी अं, कर्मचाऱ्यांसंग दमदाटी केली. त्यानंतर अं, दमदाटी करून अवाच्य भाषा वापरली. त्याच्यानंतर अं, अर्ध्या तासानंतर अं, हे आले, विक्रम राठोड आले. मग त्यांनी पण त्याच भाषेत अं, बोलले ते. आणि याच्या आधी सुद्धा आम्हाला अं, इन्फ्राचं काम चालू, म्हणजे पोल बिल ते लावायचे काम चालू असताना सुद्धा तो अनुभव आला. तिथे पण त्या चौकामध्ये पोल अं, लावलेले पोल काढून फेकण्यात आले आणि आम्ही म्हणजे अं, काम करावं का नाही असं झालं त्या रोडला.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.